नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत मसूर डाळ कांदा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि एका वेगळ्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्ही डाळ कांदा बऱ्याचदा केला असेल, पण या पद्धतीने कधीच केला नसेल. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे हे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. डाळ कांदा करताना कांदा जर भरपूर असेल तर डाळ कांदा हा चवीला अतिशय छान लागतो. इथे आपल्याला एक वाटी डाळीसाठी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे कांदे बारीक असे चिरून घेऊयात. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण याच पद्धतीने बारीक असे हे कांदे चिरून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला कांदा एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता आपण या टोमॅटोमधील जे बी आहेत ते काढून घेणार आहोत आणि टोमॅटो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता इथे आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर इथे आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता ही चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी मसूरची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे.
आता इथे आपण ही डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे पाणी घालून घ्यायचं आहे. डाळीवरती थोडेसे पाणी येईल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण एका तव्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचाला थोडीशी कमी हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील घातलेला आहे. आता टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मंद आचेवरती कांदा आणि टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि एकदा हे चांगले परतून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी यामध्ये 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही इथे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी झणझणीत डाळ कांदा तयार करणार आहे. यासाठी इथे मी थोडेसे जास्त तिखट घातलेला आहे. आता आपण हे थोडेसे परतून घेणार आहोत. हे परतून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण जी मसूरची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्या पाण्यासहित आपल्याला ही डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये ही डाळ घातल्यानंतर आपण हे चांगले परतून घेणार आहोत.
आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक वाफ आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, डाळ इथे मस्त अशी छान शिजलेली आहे. झणझणीत असा मसूरचा डाळ कांदा इथे हा तयार झालेला आहे. इथे आपण मसूरची डाळ भिजवून घेतल्यामुळे डाळ कांदा करताना फार वेळ लागणार नाही किंवा यामध्ये आपल्याला पाणी घालायची सुद्धा गरज नाही. अगदीच जर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा हा देऊ शकता. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हा डाळ कांदा ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.